नमस्कार मंडळी, नाळ मातीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं प्रथमतः हार्दिक स्वागत. मंडळी, येणाऱ्या 9 नोव्हेंबरला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सर्वात मोठं, हिंदुस्थानातील सर्वात मोठं बैलगाडी शर्यतीचा मैदान रंगणार आहे. ते म्हणजेच चंद्रहार दादा पाटील यांनी आयोजित केलेलं मैदान. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ना भूतो ना ना भविष्य असे मैदान होणार आहे. या मैदानामध्ये तब्बल प्रथम क्रमांकाचं बक्षीस ही 50 लाख रुपयाची फॉर्च्युनर गाडी आहे. 2 नंबरचं बक्षीस ही थार आहे. 3 नंबरचं बक्षीस ट्रॅक्टर, 4 नंबरचं बक्षीस ट्रॅक्टर, 5 नंबरचं बक्षीस देखील ट्रॅक्टर आहे आणि इतरही नामांकित आणि टॉपचे बक्षीस ह्या मैदानामध्ये आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक आगळं वेगळं आणि सर्वात मोठ्या बक्षिसाचं हे मैदान आहे. ह्या मैदानामध्ये प्रत्येक बैलगाडी मालक आपापल्या नंदीची तयारी चांगलीच करून येणार आहे. सध्या बैलगाडी मालकाची आता पेहऱ्यांबाबत चर्चा चालू झाली, कारण की या मैदानामध्ये तब्बल 50 लाख रुपयाची पहिलं बक्षीस ते म्हणजेच फॉर्च्युनर गाडी. या मैदानामध्ये जो पळेल त्यामध्ये हिंमत आहे पळायची, तो या मैदानामध्ये 100% प्रथम क्रमांक पटकवेल. मंडळी, ह्या अगोदर चंद्रहार दादा पाटील यांनी थारचं मैदान आयोजित केलं होतं. थारच्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये प्रथमतःच थारचं मैदान हे चंद्रहार दादा पाटील यांनी आयोजित केलं आणि त्या मैदानामध्ये देखील बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी पळाले होते. त्या मैदानामध्ये बकासुर आणि महिब्या पळाले आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक महिब्याने आणि बकासुरने पटकवला. त्या मैदानामध्ये महिब्याला एक स्पेशल थार आणि बकासुरला एक स्पेशल थार अशा बक्षिसाचं त्या मैदानामध्ये वाटप झाली. बकासुर थारच्या मैदानापासून लहान पोरांपासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत त्यापासून त्यानंतर पोहोचलाय. त्यानंतर बकासुर या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक चर्चेचा विषय ठरला आणि तेव्हापासूनच बकासुर प्रत्येक मैदानामध्ये धुमाकूळ घालतोय. केसरी पुसेगावच्या मैदानामध्ये सोन्याने बकासुर पळाले होते, तेव्हा कुठंतरी बकासुर नावारूपाला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आलता. त्यानंतर अवघ्या काही दिवसामध्ये रुस्तम हिंद केसरी मैदानाचं आयोजित केलं चंद्रदादा पाटील यांनी आणि थारचं मैदान ते मैदान झालं. त्या मैदानामध्ये मैब्या आणि बकासुर पळाले आणि गाडीवर ते ड्रायव्हर होते आपले सर्वांचे लाडके विठ्ठल नाना. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आणि थारचे मानकरी ठरले. तेव्हा बकासुर बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक चर्चेचा विषय ठरला आणि तेव्हापासून बकासुरने बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉपचे हिंद केसरी मैदान एक नंबर करूनच गाजवले. तर मंडळी, आता बकासुरकडे लाखो शरदप्रेमींचं लक्ष लागलंय. बकासुर पुन्हा ह्याच मैदानामध्ये हॅट्रिक करेल का? कारण की बकासुर ह्या मैदानापासून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चर्चेत आलेला आहे आणि प्रथमच बकासुरने बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक नवीन विक्रम केलेला आहे. प्रथमच 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये थारचं मैदान आयोजित झालं आणि त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आणि थारचा मानकरी ठरला. त्याच पद्धतीने प्रथमच 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये तब्बल 50 लाख रुपयाची गाडी फॉर्च्युनरच्या मैदानाचं आयोजन चंद्रदादा पाटील यांनीच केलं आणि त्यांच्याच मैदानामध्ये पुन्हा बकासुर हॅट्रिक करेल का? बकासुर पुन्हा त्याच मैदानामध्ये आपली कामगिरी टिकवून ठेवेल का? याकडे लाखो शरदप्रेमींचं लक्ष लागलंय. खरं तर बकासुरला मैदानामध्ये पुरणारा बैल पाहिजे. बकासुर त्या मैदानामध्ये एक नंबर केल्याशिवाय सोडितच नाही. बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासुरचं असं वैशिष्ट्य आहे, जेव्हा जेव्हा बकासुरला बैल पुरला त्या मैदानामध्ये तेव्हा बकासुर कधीच पराभव नाही झाला. कारण की या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बकासुर हे नाव जरी राक्षस असलं तरी त्याला लाखो शरदप्रेमी हे देव मानतात आणि त्याने देवाची कामगिरी ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये केलेली आहे. मंडळी, येणाऱ्या 9 नोव्हेंबरच्या र्फोरचुनरच्या मैदानामध्ये बकासुरला फक्त पुरणारा बैल पाहिजे. बकासुर पुन्हा थारच्या मैदानानंतर 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये एक नवीन इतिहास फॉर्च्युनरचा रचेल हे मात्र 100% आहे. नक्कीच बघूया, याकडे लाखो शरदप्रेमींचं लक्ष लागलंय. आता बकासुरच्या पेहऱ्याची आणि इतरही टॉप नामांकित नंदीच्या पेहऱ्याची चर्चा सोशल मीडियावरती चालू आहे. लवकरच आपण संपूर्ण माहिती घेऊन येऊया बकासुरचा पेहरा नक्की कोण असणार आहे फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आणि इतरही टॉप नामांकित नंदीचे पेहरे कोण असणार आहे. आणि हा एक विचाराचं राहिलं तुम्हाला, येणाऱ्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये बकासुरचा पेहरा तुमच्या मते कोणता पाहिजे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच भन्नाट. त्यामुळे चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडत एक लाईक करा. धन्यवाद.